सिल्लोड तालुक्यातील पानवडोद येथील वंडर किड्स स्कूलमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. पानवडोद येथील वंडर किड्स स्कूलमध्ये एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विष्णुपंत बोडखे, गटविकास अधिकारी भोकरदन यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषविले, तर प्रभाकर दौड, माननीय विस्तार अधिकारी, पंचायत समिती सिल्लोड, सदाशिव पंडित फुसे, माजी सैनिक, जाधव सर, माजी केंद्रप्रमुख पानवडोद, सरपंच श्रीमती भाग्यश्री भास्कर फुसे, सरपंच पानवडोद बुद्रुक, रामेश्वर खराटे व सह इतर मान्यवरांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष विष्णुपंत बोडखे यांनी ध्वजारोहण करून तिरंग्याला सलामी दिली. तसेच सौंदर्या गायकवाड, विनायक कुटाबरे, समर्थ व्यायाडकर आदींनी भाषणाद्वारे स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व विशद केले. या प्रसंगी विद्यार्थी स्वराज वानखेडे, समर्थ दौड गावंडे, राज दौड, ध्रुव फुसे, मुस्ताक शेख आदींनी नन्ना मुन्ना राही हू या गाण्यावर नृत्य सादर करून कार्यक्रमाला रंगत आणली. कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये वंडर किड्स स्कूलचे मुख्याध्यापक अरुण चौबे, सहशिक्षिका श्रीमती सुजाता चौबे, दीक्षा गायकवाड, पल्लवी जाधव, रश्मी जाधव, ममता जयस्वाल, काशीनाथ बावस्कर, सुरेश बनकर, आमिर सय्यद यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अरुण चौबे सर यांनी केले, तर आभार शेख मॅडम यांनी मानले. News reporter Hari Borhade, Zee India चोवीस तास, छत्रपती संभाजीनगर.
Very happy Independent Day. Independent Day is national festival of India. On the day nineteen forty-seven, India.